करमाळा तालुक्याचे काँग्रेसचे माजी आमदार जयवंतराव जगताप यांचे पुत्र शंभूराजे जगताप यांना चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत करमाळा येथे भाजपमध्ये प्रवेश केला असून यावेळी रणजितसिंह मोहिते, सदाभाऊ खोत, राजाभाऊ राऊत, माढा लोकसभा भाजप महायुतीचे उमेदवार रणजित निंबाळकर हे उपस्थित होते.
जगताप गटाच्या प्रवेशामुळे भाजप आणि महायुतीच्या उमेदवारांचा विजय निश्चित असून शंभूराजेंना पक्षाकडून ताकद देऊन यथोचित सन्मान देऊ असं यावेळी बोलताना महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं. करमाळा तालुक्यातील सर्वात जुन्या सामान्यांशी थेट नाळ असलेल्या जगताप गटाच्या प्रवेशामुळे भारतीय जनता पार्टीची ताकद वाढली आहे. याचा परिणाम येत्या लोकसभा निवडणुकीत निश्चित होऊन माढा लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर मोठ्या मताधिक्यानं विजयी होतील असा विश्वास चंद्रकांत पाटील यांनी करमाळा येथील जगताप गटाचे युवा नेते शंभूराजे जयंतराव जगताप यांच्या भाजप पक्ष प्रवेशाच्या करमाळा येथील कार्यक्रमात बोलताना व्यक्त केलं. यावेळी शंभूराजे जगताप यांनी बोलताना सांगितलं की भाजप पक्षाच्या ध्येय धोरणांमुळे आणि देशात व राज्यात झालेल्या विविध विकास कामांनी मी प्रेरित झालो म्हणून जगताप गटाच्या कार्यकर्त्यांसह पक्षात प्रवेश करत आहे. भविष्यात पक्ष देईल ती जबाबदारी सक्षमपणे पार पाडू. पक्षातील नेत्यांनी मला काम करण्याची संधी द्यावी. जगताप गटाच्या वतीनं येत्या लोकसभा निवडणुकीत प्रचंड मताधिक्य देऊ असं यावेळी सांगण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बार्शी तालुक्याचे माजी आमदार राजाभाऊ राऊत हे होते. तर यावेळी कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत, माजी खासदार रणजितसिंह मोहिते पाटील, उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर, युवा नेते शंभूराजे जगताप, भाजपा तालुका अध्यक्ष गणेश चिवटे, रामलाल परदेशी, बार्शीचे नगराध्यक्ष आसिफ तांबोळी, माजी उपनगराध्यक्ष नारायण बापू जगताप, पंचायत समिती सदस्य नागनाथ लकडे, रोहिदास सातव यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी युवा नेते शंभूराजे जगताप, उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर, कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत, चंद्रकांत पाटील आदींची भाषणे झाली. तर भाजपा, रासप, रिपाई, रयत क्रांती पक्ष आदींचे आजी माजी पदाधिकारी तसेच जगताप गटाचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी शीतलकुमार मोटेसह cameraman Santosh Mote, N T V news Marathi, Karmala, Solapur.